हाय हॅलो फ्रेंड्स, मी तुमची फ्रेंड आहे मानसी आणि मी चालली आता फिश आणायला. चला बघूया मार्केटमध्ये काय फिश आहे ती. सुंदर मार्केट खाली खाली वाटते आज. पापलेट आहे.
पापलेट आठशेला दोरी वाली. कोलंबी बघ काय किती पाहिजे?
शेवटी मी पापलेट घेऊन आता घरी चालले. वाव, किती छान वाटतंय. पाऊस येण्याची लक्षणं दिसत आहेत. फायनली पापलेट आलेली आहेत घरी. आता मस्तपैकी पिठी भात बनवते गरम गरम आणि पापलेट फ्राय करते. आणि वाव, पिट्टी भात, मासे आणि जेवणाकडे बघतायत या दोन मांजरी.